ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रारूप विकास योजनेतील 125 आरक्षणे कायम करा, प्रकाश मोरबाळे. आरक्षण वगळण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार. इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर असून शहरामध्ये सार्वजनिक सोयीसुविधा देण्यासाठी प्रारूप विकास योजनेतील वगळण्यात येणारी 125 आरक्षणे कायम करावीत, अशी मागणी माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे यांनी केली आहे. आरक्षण वगळण्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाला असल्याचे आरोपही मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
इचलकरंजी प्रारूप विकास योजना जाहीर करण्यात आली आहे. शहरामध्ये सार्वजनिक सोयीसुविधा देण्यासाठी व शहराचा भविष्यातील विकास आराखडा लक्षात घेऊन क्रीडांगणे, स्वच्छतागृह व इतर अनुषंगिक सुविधा देण्यासाठी महापालिकेने अनेक मिळकतीवर आरक्षण टाकलं होतं. त्यापैकी 125 आरक्षणे वगळण्यासाठी प्रशासनाने शिफारस केली आहे. ती शिफारस नियमबाह्य व बेकायदेशीर आहे. आरक्षण वगळताना सांगण्यात आलेली कारणे ही तांत्रिकदृष्ट्या चुकीची आहेत. महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियमातील तरतुदीनुसार प्रारूप विकास आराखड्याचा अंतिम मसुदा हा सूचना प्रसिद्ध झाल्यापासून एक वर्षाच्या आतमध्ये शासनाच्या मंजुरीसाठी पाठवणं आवश्यक आहे. परंतु इचलकरंजी महानगरपालिकेतील प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे 15 महिन्याचा कालावधी उलटला तरी अद्याप शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला नसल्याचा आरोपही प्रकाश मोरबाळे यांनी केला. तर आरक्षण वगळण्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाल्याबाबतचा आरोप प्रकाश मोरबाळे यांनी केलाय. त्यामुळे दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी व तातडीने विकास योजना मंजूर करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आल्याचे मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. तसेच सदरची वगळलेली आरक्षणे पुन्हा कायम केली नाहीत तर महापालिका प्रशासनाच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचंही यावेळी ॲडव्होकेट रागिनी मोरबाळे यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून प्रवीण पवार.
आता आमदार राहुल आवाडे साहेबांनी जवळजवळ 7 महिन्यामध्ये जे मैदान असतील ही विकसित करणं जरुरी आहे. नुसतं गटरी रस्ते ड्रेनेज केलो म्हणजे गावाचा विकास होत नाही. आणि आज येणार आहे यामध्ये विकास कामं जर करायचे असतील, मैदानं विकसित करा, आपण लोकांना ज्या काय मूलभूत सुविधा आहेत ते देऊ शकणार नाही. आणि काय झालंय, 1964, 88, 90, 2001, 2012 अशा जवळजवळ हिताच्या दृष्टीनेही नियमित त्याला करण्यात केली जावे, म्हणजे वगळून येण्यासाठी हे आरक्षण वगळल्यानंतर 1966 मधील कलम 28(1) ज्या वेळेला विकास योजनेचा इरादा जाहीर केला जातोय त्यामध्ये एक वर्षाच्या आत ती विकास योजना पूर्ण करून नागरिकांच्या हरकती सूचना घेऊन ती शासनाकडे अंतिम मंजुरीला पाठवायला लागतात. परंतु मुदतवाढ घेता येते कारण आपत्कालीन परिस्थितीमध्ये. मग आता अशी काय आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली, महानगरपालिकेला काय एक वर्षाच्या आतमध्ये ही योजना पूर्ण करू शकले नाही. आणि यामध्ये काय झालं, मोठ्या प्रमाणात आज जर बघायला गेलं तर 125 आरक्षण हे वगळण्याच्या स्थितीमध्ये आहे. आणि ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात काय झालंय, मला बाहेरनं माहिती मिळाली की एक गुंठ्यासाठी 3 लाख रुपये असा दर चालू आहे की आरक्षण वगळण्यासाठी एवढं हे चालू आहे. म्हणजे 10 गुंठ झालं तर 30 लाख रुपये, 1 एकर असलं तर 1 कोटी 20 लाख रुपये, असं ह्या पद्धतीनं हे कारभार चालू आहे. आणि हे कालबाह्य झालेलं आहे आणि ही योजना कालबाह्य झालेली आहे.